अल्पावधीतच शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या सरस्वती गारमेंटच्या खानापूर या दुसऱ्या शाखेचं उद्घाटन रविवारी राज्याचे उच्चतंत्र शिक्षणमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरस्वती गारमेंटच्या अध्यक्षा, माजी सरपंच सौ विद्या प्रवीणसिंह सावंत, प्रवीणसिंह सावंत, पार्थ सावंत, भाजप तालुका अध्यक्ष नामदेव चौगले प्रमुख उपस्थित होते. खानापूर इथं पहिली शाखा सुरू करून सरस्वती गारमेंटच्या माध्यमातून शेकडो महिलांना रोजगार उपलब्ध करून दिल्यानंतर महिलांकडून सातत्यानं रोजगाराची मागणी होत होती. याचा विचार करून सौ सावंत यांनी सरस्वती गारमेंटची दुसरी शाखा सुरू करण्याचा मानस ठेवला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आजरा भुदरगडचे प्रांताधिकारी हरीश सुळ होते. सायंकाळी 3 वाजता अशोका हॉल, खानापूर इथं महाराष्ट्रातील प्रसिद्ध विनोदी भारुडकार महादेव शेंडे महाराजांचा भारुडाचा कार्यक्रम झाला. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती.